सुरज फाउंडेशन ग्रुप ऑफ नवकृष्णा व्हॅली स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमार्फत प्रवीण शेठ लुंकड यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सुरज फाउंडेशन ग्रुप ऑफ नवकृष्णा valley school and junior college, Kupwad एमआयडीसीच्या वतीने प्रवीण शेठ लुंकड यांचा 69वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना त्यांच्या शैक्षणिक, क्रीडा व सामाजिक योगदानाबद्दल गौरव करण्यात आला. सकाळी नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या वतीने सांगली जिल्हास्तरीय निमंत्रित क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर जयसिंगपूर येथील ज्ञानगंगा हायस्कूलचा विद्यार्थी अभय भोसले यांनी नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या एकाच वेळी 10 विद्यार्थ्यांशी बुद्धिबळ खेळून विजय संपादन केला. त्याचा रोख रक्कम व पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. वाढदिवसानिमित्त ऑनलाईन पद्धतीने केक कटिंग करण्यात आले. विद्यार्थ्यांना व्यायामाची आवड वृद्धिंगत व्हावी हा हेतू ठेवून सर्व मुलांना रोप स्किपिंग भेट म्हणून देण्यात आले. संस्थेच्या संचालिका सौ संगीता पागनीस यांनी प्रवीण शेठ लुंकड यांच्यावर कविता सादर केली. एन.जी. कामत यांनी शुभेच्छा देत मुलांना मार्गदर्शन केले. मराठी माध्यममध्ये नेत्र तपासणी व महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सुरेश वाघ यांच्या सुदर्शन मल्टी स्पेशालिटी I hospital, Sangli यांच्या वतीने विद्यार्थी व पालक यांची नेत्र तपासणी, तसेच डॉक्टर सुभाष कोळेकर, स्त्रीरोगतज्ञ व डॉक्टर संतोष आवळे यांच्यामार्फत स्त्रीरोग आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिराच्या सर्व पालक, विद्यार्थी, सूरज फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व कर्मचारी यांनी लाभ घेतला. कार्यक्रमाला संस्थेचे पदाधिकारी, शिक्षकवृंद तसेच चिदंबरम कोटीभास्कर, भास्कर रमेश चराटे, दीपक वायचळ आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यमचे प्राचार्य अधिकराव पवार, उपप्राचार्य प्रशांत चव्हाण, admin officer Raghunath Satpute, IT in-charge Rajendra Pachore व दत्तात्रय मुळे, अकाउंट विभाग प्रमुख शिक्षक श्रीशैल मोटगी, ITI IIT मेडिकलच्या प्रमुख अश्विनी माने व गुरुकुल वसतिगृहाचे प्रमुख प्रदीप पाटील तसेच स्पोर्ट्स इन्चार्ज विनायक जोशी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.